नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्यभरामध्ये पुढील 3 दिवसामध्ये 18, 19 आणि 20 जुलै रोजी काही जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये पावसाची उघडीप देखील बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे. पुढील 3 दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोजच्या व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला बघूया पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. तर सकाळच्या वातावरणामध्ये बघितलं किनारपट्टीच्या काही भागांना हलक्या सरींची शक्यता आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसंच मुंबई, नवी मुंबईकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता जास्त आहे विदर्भात. विदर्भातील काही भागांमध्ये जोरदार पाऊस आपल्याला गडचिरोली जिल्ह्याच्या दक्षिणेला बघायला मिळू शकतोय. पहाटेच्या दरम्यान, सकाळच्या दरम्यान गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. चंद्रपूरकडे हलक्या सरी बघायला मिळू शकतात पुढील 24 तासामध्ये. तसेच गोंदियाकडे जर बघितलं, गोंदियाकडे देखील हलक्या सरींची शक्यता आहे पुढील 24 तासामध्ये सकाळच्या वातावरणामध्ये. तसेच पुढील 24 तासामध्ये जर दुपारचे वातावरण बघितले तर दुपारच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण असून मराठवाड्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला पावसाचा जोर वाढत आहे थोडा. पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्याकडे पावसाचा जोर वाढत असून रायगड जिल्ह्याकडे आणि मुंबईकडे हलक्या सरी बघायला मिळू शकते. पुणेकडे देखील हलक्या सरी, पुणे, सातारा, सांगली या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये आहे. मराठवाड्यात जर बघितलं तर मराठवाड्याकडे लातूरकडे पावसाची शक्यता आहे. लातूर, शोणपाल, उदगीर आसपासच्या लगतच्या परिसरामध्ये या परिसरामध्ये विजांचा गडगडाट पाऊस बघायला मिळू शकतोय. नांदेड, वाघाळा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. परभणीच्या काही भागांमध्ये पाऊस राहील, काही ठिकाणी वातावरण कोरडे देखील बघायला मिळू शकते. लातूर, नांदेड, वाघाळा या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता जास्त आहे पुढील 24 तासामध्ये दुपारच्या वातावरणामध्ये. विदर्भात जर बघितलं तर विदर्भामध्ये गोंदिया, गडचिरोली या ठिकाणी हलक्या सरींची शक्यता आहे, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही. आणि सायंकाळचे जर वातावरण बघितले तर सायंकाळच्या वातावरणामध्ये बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मराठवाड्यामध्ये नांदेड, वाघाळा या ठिकाणी बघायला मिळू शकते. पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान विजांचा गडगडाट राहील, हलक्या मध्यम सरी. मात्र जोरदार पावसाची शक्यता सोलापूरमध्ये आहे. सोलापूरच्या काही भागांमध्ये विजांचा गडगडाट, जबरदस्त जोरदार पाऊस सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, इचलगाव, सांगोले हा जो काही सर्व परिसर आहे, मंद्रुप, मांगोली, जामगाव या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच हा जो काही परिसर आहे सातारा जिल्ह्याचा काही परिसर आहे, फलटणकडे जोरदार पावसाची शक्यता आहे. वडूज, मायणी, विटा हा सांगलीचा काही परिसर आहे, सांगलीकडे देखील विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतोय सायंकाळच्या दरम्यान. सांगली, सोलापूर, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस पुढील 24 तासामध्ये सायंकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, 19 जुलैला जर बघितलं सकाळचे वातावरण तर 19 जुलैच्या सकाळच्या वातावरणामध्ये आपल्याला किनारपट्टीला हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. महाराष्ट्राच्या बाकी भागाकडे जर बघितलं तर पावसाची शक्यता फार काही नाही. मराठवाड्यात देखील पावसाची शक्यता फार काही नाही. दुपारचे वातावरण जर बघितले तर दुपारच्या वातावरणामध्ये ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. पावसाची शक्यता फार काही नाही. बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील. किनारपट्टीला हलक्या सरींची शक्यता सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, नवी मुंबई, रायगड या ठिकाणी आपल्याला हलक्या सरी बघायला मिळू शकते. पालघरकडे देखील हलक्या सरी, जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, हलक्या सरी बघायला मिळू शकते. रिमझिम पावसाची शक्यता आहे. तसेच पुढील या ठिकाणी 19 जुलैचं सायंकाळचं वातावरण जर बघितलं, सायंकाळचं किंवा रात्रीचं वातावरण जर बघितलं तर ढगाळ वातावरण जास्त राहील. चंद्रपूर जिल्ह्याच्या काही भागांमध्ये चंद्रपूर आणि गडचिरोलीकडे पाऊस बघायला मिळू शकतो. विजांचा गडगडाट आणि पावसाची शक्यता चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागांमध्ये आहे. या ठिकाणी विजांच्या गडगडाटासह पाऊस बघायला मिळू शकतो आपल्याला 19 जुलै रोजी. तर मित्रांनो 20 जुलैचे सकाळचे वातावरण बघितले तर 20 जुलै रोजी सकाळच्या वातावरणामध्ये फक्त किनारपट्टीच्या काही भागांना पावसाची शक्यता, किनारपट्टीला पाऊस बघायला मिळू शकतोय. दुपारचे जर वातावरण बघितले 19 जुलैचे तर दुपारच्या वातावरणामध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विदर्भामध्ये गडचिरोली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी आपल्याला विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस, गडचिरोली, मुरुमगाव, कापसी हा जो काही परिसर आहे, मुरुमगाव, कापसी या तसंच गिरवाडा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, रेपानपल्ली या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो. तसेच इकडे देखील पावसाची शक्यता आहे किनारपट्टीच्या काही भागांमध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी या ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो. रायगड, मुंबई, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली, पालघर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. या ठिकाणी जोर कमी आहे. विदर्भात जोर थोडा जास्त आहे, मात्र किनारपट्टीला हलक्या सरी बघायला मिळू शकते. रिमझिम पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस बघायला मिळू शकतो हलक्या मध्यम स्वरूपात. जोर थोडा कमी आहे, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकत आहे. खानदेशात देखील जळगाव, धुळे, नंदुरबारकडे हलक्या सरी शक्यता आहे. जोरदार पावसाची शक्यता फार काही नाही, मात्र हलक्या सरी बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण जास्त बघायला मिळू शकते. आणि मित्रांनो या ठिकाणी रात्रीचे वातावरण जर बघितले तर रात्रीच्या वातावरणामध्ये 20 जुलैला रात्रीच्या वातावरणामध्ये सोलापूरकडे पावसाची शक्यता, हा जो काही परिसर आहे दक्षिण महाराष्ट्राचा, सोलापूर, सांगली, सोलापूरकडे जोर जास्त आहे. सांगली, कोल्हापूरकडे हलक्या मध्यम सरी, साताराकडे देखील हलक्या मध्यम सरी आणि किनारपट्टीला देखील जोर जास्त आहे. सिंधुदुर्ग, रत्नागिरी तसंच रायगड, मुंबई या ठिकाणी पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय 20 जुलैच्या रात्रीच्या वातावरणामध्ये. तर मित्रांनो या 3 दिवसामध्ये मध्य महाराष्ट्र तसेच मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची उघडीप बघायला मिळू शकते. ढगाळ वातावरण जास्त राहील, हलक्या सरी काही ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. कोकण किनारपट्टी तसेच उत्तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या सरींची शक्यता आहे आणि विदर्भाच्या पूर्व भागाकडे विजांचा गडगडाट आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस होण्याची शक्यता देखील पुढील 3 दिवसामध्ये 18, 19 आणि 20 जुलै रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो तुमच्या विभागातील हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी तुमच्या विभागाचे नाव आम्हाला कमेंटमध्ये अवश्य कळवा. चला तर भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.